परभणी घटनेच्या निषेधार्थ टोप बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी घटनेच्या निषेधार्थ टोप येथील समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं कडकडीत गाव बंद पाळून निषेध व्यक्त करण्यात आला. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिमेची एका माते फिरूने विटंबना केल्याच्या निषेधार्थ हातकणंगले तालुक्यातील टोप येथील समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं ग्रामपंचायत तसेच विविध संस्थांना निवेदन देत गाव बंदचे आवाहन करण्यात आलं होतं. याला प्रतिसाद देत गावातील व्यापारी वर्ग, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी पाठिंबा देत गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून निषेध व्यक्त केला. यावेळी गावामध्ये बंद शांततेत पाळण्यात आला. सकाळी 11 वाजता बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्यांनी निषेध सभा घेऊन घटनेचा तीव्र निषेध केला. यावेळी शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनीही गावातील व्यापाऱ्यांना व बौद्ध समाजातील कार्यकर्त्यांना गाव शांततेत बंद पाळण्याचं आवाहन केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं व जमलेल्या सर्व भीमसैनिक ग्रामस्थांनी परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त केला. या आंदोलनात शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करून बंदचे आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.